आमदार जयंत पाटील हे फक्त इस्लामपूर शहराचे लोकप्रतिनिधी नसून ते संपूर्ण इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत, याबाबत त्यांना विसर पडला आहे. ते कार्यक्षम लोकप्रतिनिधी असते तर पस्तीस वर्षात पेठ सांगली रस्ता, पाणंद रस्ते यासह मतदारसंघाचा चौफेर विकास झाला असता. पस्तीस वर्ष प्रतिनिधित्व करताना विकास कामाबाबत हेच बोंब मारतात, हे हास्यास्पद व जनतेच्या डोळ्यात धुळफेक केल्यासारखे असल्याचे मत भाजपाचे प्रदेश सदस्य प्रसाद पाटील व भाजपाचे तालुकाध्यक्ष निवास पाटील यांनी पत्रकार बैठकीत व्यक्त केले. यावेळी बोलताना प्रसाद पाटील म्हणाले, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाच्या अकार्यक्षम लोकप्रतिनिधींमुळे गेल्या पस्तीस वर्षात मतदारसंघाचा विकास खुंटला आहे. आता भाजपा सरकारच्या माध्यमातून भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा हे मतदारसंघाचा विकास साधत आहेत. त्यांनी पाठपुरावा करून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात विविध विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खेचून आणला आहे. त्यातून अनेक वर्षे प्रलंबित असणारे गावातील अंतर्गत रस्ते, पाणंद रस्ते, काँक्रिटीकरण, मुर्मीकरण, आर सी सी गटर मुर्मीकरण, पेव्हिंग ब्लॉक बसवणे आदी कामे मार्गी लावली आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जनतेसमोर कोणत्या तोंडाने मते मागायला जायचे असा प्रश्न आमदार जयंत पाटील यांच्यासमोर असल्याने ते काही ठिकाणी आम्ही मंजूर करून आणलेल्या कामाचेही श्रेय लाटत आहेत. त्यांनी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये पस्तीस वर्षात आष्टा येथील नायब तहसील कार्यालय, शेतकऱ्यांसाठी अत्यावश्यक असणारे पाणंद रस्ते, इस्लामपूर शहरातील एम I D सीचे आधुनिकीकरण, आष्टा येथे एम I D C असे अनेक प्रश्नांवर कार्यक्षमता का दाखवता आली नाही असा सवाल सुद्धा यावेळी करण्यात आला आहे.